हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण असे पंचवीस प्रश्न बघणार आहोत. आजचा व्हिडिओ अगदी खास होणार आहे. आपण जिल्हा न्यायालय भरती किंवा राज्य उत्पादन शुल्क यांकरिता जर तयारी करत असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण प्रश्न आपण बघणार आहोत. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पहिला प्रश्न आहे, अमृत महोत्सव कोणत्या वर्षी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत पंचवीस वर्ष, शंभर वर्ष, पन्नास वर्ष की पंच्याहत्तर वर्ष. ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी लगेचच व्हिडिओ पॉज करायचा आणि खाली कमेंट करायचं. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, अमृत महोत्सव म्हणजेच पंच्याहत्तर वर्षे झाले म्हणून अमृत महोत्सव विद्यार्थी मित्रांनो साजरा केला जात आहे. आणि याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारने पंच्याहत्तर हजार पदे भरायचं अशी देखील घोषणा केली. नेक्स्ट, विधूर या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द कोणता आहे? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे, खूप साऱ्या परीक्षेमध्ये ऑलरेडी हा प्रश्न विचारण्यात आला आहे. ऑप्शन आहेत विदुषी, विधुरीन, विधवा की सधवा. तर विधूर हा जो शब्द आहे याचा स्त्रीलिंगी शब्द होतो विधवा. त्यानंतर नेक्स्ट, हलाहल या शब्दाचा अर्थ काय? ऑप्शन आहेत अमृत, विष, हाल की नांगर. तर हलाहल या शब्दाचा योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, हाल. नेक्स्ट, पी व्ही सिंधू या कोणत्या खेळाशी संबंधित आहे? जो आता नव्याने टी सी एस आणि I B P S pattern चालू आहे त्यामध्ये स्पोर्ट्स या कॅटेगरीमध्ये खूप सारे प्रश्न विचारले जात आहे. तर पी व्ही सिंधू ह्या विद्यार्थी मित्रांनो बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. त्यानंतर नेक्स्ट, पलामू अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन आहे छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेश की बिहार. तर पलामू हे जे अभयारण्य आहे ते विद्यार्थी मित्रांनो झारखंड या राज्यात आहे. झारखंडची कॅपिटल आहे रांची, छत्तीसगडची आहे रायपूर, मध्य प्रदेश भोपाळ आणि बिहारचे आहे पटना. त्यानंतर नेक्स्ट, गिरिजा ही कोणत्या पिकाची प्रमुख जात आहे? ऑप्शन आहेत ऊस, करडई, तांदूळ की एरंडी. तर लक्षात घ्या, गिरिजा ही विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार एरंडी या पिकाची प्रमुख जात आहे. नेक्स्ट, संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना केव्हा झाली? व्यवस्थित विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन बघा. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीसला संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना झाली आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो आपण जिल्हा न्यायालय याकरिता जर तयारी करत असाल तर त्यांनी जो सिलेबस दिला आहे त्यानुसार इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, साहित्य, सामान्य ज्ञान, संगणक हे प्रश्न आपण यामध्ये कव्हर केले आहेत. तसेच चालू घडामोडी देखील कव्हर केल्या आहेत. एकूण सात हजार प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त टू फोर्टी नाईन. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे. तसेच राज्य उत्पादन शुल्क याकरिता सराव प्रश्नपत्रिका आपल्याला पाहिजे असेल तर एकूण शंभर टेस्ट, दहा फुल लेंथ टेस्ट असे एकूण तीन हजार आठशे प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपये. तर विद्यार्थी मित्रांनो खरेदी करण्याकरिता सेम नंबरवर आपण मला व्हॉट्सअप करायचं आहे.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, भाववाचक नाम ओळखा. ऑप्शन आहेत भास्कर, आपण, सुंदर की सौंदर्य. तर भाववाचक नाम आहे ऑप्शन क्रमांक चार, सौंदर्य. नेक्स्ट, भारतरत्न पुरस्काराची सुरुवात केव्हापासून झाली? ऑप्शन आहेत एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे चोपन्न की एकोणीसशे एकोणसाठ. तर भारतरत्न पुरस्कार पुरस्काराची सुरुवात ही एकोणीसशे चोपन्नपासून झाली आहे. नेक्स्ट, शेजारपाजार हा शब्द डॅडॅश या प्रकारात मोडतो. अभ्यस्त, अनुकरणवाचक, तत्सम की देशी. तर राईट आन्सर आहे अभ्यस्त या प्रकारात मोडतो. नेक्स्ट, भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारतातून परत जाणारे सर्वात शेवटचे परकीय कोण? ऑप्शन आहेत इंग्रज, डच, पोर्तुगीज की फ्रेंच. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पोर्तुगीज हे विद्यार्थी मित्रांनो सर्वात शेवटी जाणारे परकीय आहेत. नेक्स्ट, राजर्षी शाहू महाराजांनी कोणत्या वर्षी घटस्फोटाचा कायदा संमत केला? ऑप्शन आहे सन एकोणीसशे वीस, एकोणीसशे अठरा, एकोणीसशे एकवीस की एकोणीसशे बावीस. तर राईट आन्सर आहे सन एकोणीसशे वीसमध्ये हा कायदा संमत केला. नेक्स्ट, भाषेतील जे मूळ धातू किंवा मूळ शब्द असतात त्यांना काय म्हणतात? ऑप्शन आहे सिद्ध शब्द, साधित शब्द, उपसर्ग घटित शब्द की प्रत्यक्ष घटित शब्द. तर राईट आन्सर आहे सिद्ध शब्द असे त्यांना म्हणतात. नेक्स्ट, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? अगदी सोपा प्रश्न आहे. राईट आन्सर आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली आहे. नेक्स्ट, डिजिटल व्यवहारांना चालना देण्यासाठी भारत सरकारने कोणते ॲप सुरू केले? तर लक्षात घ्या, भीम हे जे ॲप आहे B H I M, digital व्यवहारांना चालना देण्यासाठी हे ॲप भारत सरकारने सुरू केले आहे. नेक्स्ट, भारताने एकाच वेळी एकशे चार उपग्रह प्रक्षेपित करून कोणत्या देशाचा विक्रम मोडला? तर राईट आन्सर आहे रशिया या देशाचा विक्रम मोडला. नेक्स्ट, कुस्तीपटू साक्षी मलिक कोणत्या राज्याची आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, हरियाणा राज्याचे आहेत. नेक्स्ट, राजाची स्तुती करणारा या शब्द समूहाबद्दल एक शब्द निवडा. तर राजाची स्तुती करणारा त्याला आपण भाट असे म्हणत असतो. नेक्स्ट, दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सिकंदराबाद या ठिकाणी दक्षिण मध्य रेल्वेचं मुख्यालय आहे. नेक्स्ट, सहा ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी डॅडॅशची स्थापना करण्यात आली. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, राष्ट्रीय विकास परिषदेची स्थापना करण्यात आली आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात डॅडॅश येथे जलविद्युत केंद्र आहे. ऑप्शन आहेत कोयना, जायकवाडी, खोपोली की थळ वायशेत.
तर ऑप्शन क्रमांक तीन खोपोली या ठिकाणी जलविद्युत केंद्र आहे. नेक्स्ट, भारतातील अतिप्राचीन पर्वतरांगा कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन अरवली ही भारतातील अतिप्राचीन पर्वतरांग आहे. नेक्स्ट, मालमत्ता नोंदणी संबंधीची संगणक प्रणाली कोणती? तर ऑप्शन क्रमांक एक सरिता ही विद्यार्थी मित्रांनो मालमत्ता नोंदणी संबंधीची संगणक प्रणाली आहे. नेक्स्ट, भारतीय पर्वत शिखरामध्ये खालीलपैकी सर्वात उंच शिखर कोणते? ऑप्शन आहेत के टू, माउंट एव्हरेस्ट, कैलास पर्वत की कळसुबाई. तर ऑप्शन क्रमांक एक के टू हे भारतीय पर्वत शिखरामधील सर्वात उंच शिखर आहे. नेक्स्ट, तलावातील मासेमारी कोणत्या जिल्ह्यात केली जाते? ऑप्शन आहेत बीड, परभणी, भंडारा की लातूर. तर ऑप्शन क्रमांक तीन भंडारा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मासेमारी केली जाते. तसेच विद्यार्थी मित्रांनो आपणाला स्पेशल जी केचा प्रश्नसंच पाहिजे असेल तर आपण नव्याण्णव रुपयामध्ये परचेस करू शकतात. यामध्ये चार हजार दोनशे मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे. प्रश्नाच्या अनुषंगाने विद्यार्थी मित्रांनो लगेचच उत्तर दिलं आहे, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. तसेच इंग्लिशची देखील क्वेश्चन बँक आहे, चॅप्टर वाईज क्वेश्चन आहेत, बरोबर. बाकीच्या डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. प्राईज आहे एकशे एकोणतीस. ॲप्टिट्यूडची देखील क्वेश्चन बँक आपण परचेस करू शकतात. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. मराठी व्याकरणाची देखील क्वेश्चन बँक आहे, बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. तसेच आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.